नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक थरारक कथा ज्वालामुखी सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग चौथा. झुंजारनं त्या दोघींना गप्प राहण्याची सूचना दिली आणि तो टॅक्सीतून खाली उतरून म्हणाला, आनंदराव, तुम्ही या रात्री येथे काय करत आहात? तुम्हाला काही घरदार, बायका मुलं आहेत की नाही? खुशाल आपले भूतासारखे इकडे तिकडे भटकतात. तू भूतच आहे, तेव्हा मी तुला भेटायला आलोय. तुला मी अटक करतोय. मला आणि अटक? अहो, कुठेही आपली भेट झाली की तुम्ही मला अटक करण्याच्या गोष्टी करता. तुमचं काय डोकं बिकं फिरलंय की काय? चावटपणा पुरे झाला, आनंदराव ओरडून म्हणाले. माधवरावांच्या बाबतीत तू जे केलंस ते चांगल्या हेतूने केलं हे एक वेळ मी मान्य करीन, पण त्यांच्या मुलींनीही 100 गोळ्या गिळल्या होत्या असं तुला म्हणायचंय की काय? तू तिला जबरदस्तीने पळवलंस. मी तिला पळवलेलं नाही, तिची संकटातून मुक्तता करत होतो. तुला जे काही म्हणायचं ते असे सांगून टाक, नंतर तुझ्या हातात बेड्या घालतो, आनंदराव वैतागाने म्हणाले. तुम्हाला माझी हकीकत भलतीच आवडलेली दिसते आनंदराव. मी गुप्त कागदपत्र हस्तगत करण्यासाठी मुंबई बाहेर गेलो होतो आणि मोठ्या चातुर्यानं त्या टोळीला फसवलं. एकच गोष्ट वाईट झाली, माझी सुंदर मोटर जळून भस्म झाली. आनंदराव, तुम्ही सुद्धा अनेकदा त्या मोटारीत बसला होतात. पुरे झालं, आनंदराव ओरडून म्हणाले. तुला जे काही सांगायचं ते आता कोर्टात सांग. आता तुला माझ्याबरोबर पोलीस स्टेशनात आलं पाहिजे. तू कांचनमालेला जबरदस्तीने पळवलं आहेस आणि त्याबद्दल तुला 10 वर्ष तुरुंगात पडावं लागेल अशी मी व्यवस्था करणार आहे. आनंदरावांनी अतिशय कौशल्याने झुंजारच्या हातात बेड्या अडकवल्या आणि ते समाधानाचा निश्वास सोडत असताना टॅक्सीतून कांचनमाला खाली उतरले आणि म्हणाले, झुंजारराव, अजून तुमच्या गप्पा संपल्या नाहीत की काय? बिचारे आनंदराव तोंड उघडून आणि डोळे वासून कांचनमालेकडे बघत राहिले. त्यांचा फोटो काढण्यासारखा बनलेला चेहरा पाहून झुंजारला हसू आले. विजयाने त्या अवधीत कांचनमालेला चांगलं पढवलं असणार अशी त्याची खात्री होती. कांचन, मी तुझी ओळख करून देतो, झुंजार म्हणाला. हे माझे मित्र आनंदराव. आम्हाला एकमेकांना वारंवार भेटल्याखेरीज चैन पडत नाही. हे पोलीस खात्यात बडे अधिकारी आहेत. बदमाशांच्या हातात किती चपळाईने बेड्या अडकवाव्यात याचं मला ते प्रात्यक्षिक दाखवत होते. आनंदराव, या घ्या तुमच्या बेड्या. आनंदरावांना आणखीन एक धक्का बसला. झुंजारनं हातात अडकवलेल्या बेड्या एखाद्या जादूगाराप्रमाणे कधी आणि कशा काढल्या हे त्यांना समजलं नाही. ते एखाद्या बावळटासारखे त्याच्याकडे बघत म्हणाले, पण हे कसं काय? नंतर ते भानावर आले आणि म्हणाले, कांचनमालाबाई, या बेरड माणसानं तुम्हाला अगदी अलगद उचललं होतं व तो तुम्हाला घेऊन पळत असताना तुम्ही त्याच्या कचाट्यातून सुटण्यासाठी धडपड करत होतात, हे मी अगदी प्रत्यक्ष बघितलंय आणि तेव्हापासून सर्व मुंबईभर मी तुमचा शोध घेत होतो. मला क्षमा करा, ती म्हणाली. तुम्हाला माझ्यासाठी निष्कारण त्रास झाला. झुंजारराव आणि विजयताई यांची आणि माझी ओळख आहे. असं म्हणजे ही जोडी तुमच्या ओळखीची आहे तर? यानं बदमाशांकडून काही गुप्त कागदपत्र मिळवलंय हे खरं असेल? आनंदराव तिच्याकडे अविश्वासाने बघत म्हणाले. हो, तेही खरंच आहे. विजयताईंनी मला भोजनाचे आमंत्रण दिले म्हणून मी इथे आले. सुरुवातीला झुंजाररावांबद्दल मला थोडासा गैरसमज झाला होता, पण तो आता दूर झालाय. कदाचित आम्ही जेवण झाल्यानंतर चित्रपट बघायला पण जाऊ. आनंदरावांची अगदी केविलवाणी अवस्था झाली होती. ते म्हणाले, कांचनमालाबाई, तुम्ही जो खुलासा केला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्ही मुंबईतील 4 ते 5 हजार पोलिसांचा बराचसा वेळ फुकट घालवला, हे तुमच्या लक्षात येईल तर बरं होईल. मी आता जातोय. आनंदराव रागानं पाय आपटत तिथून निघून गेले आणि झुंजार कांचनला म्हणाला, तसे ते फार चांगले गृहस्थ आहेत. मी एक पहिल्या नंबरचा बदमाश आहे अशी त्यांची चुकीची समजूत झाली आहे. माझी काम करण्याची पद्धत थोडीशी विचित्र असल्यामुळे माझ्याबद्दल अनेकांचा निष्कारण गैरसमज होतो. घरात गेल्यानंतर झुंजारनं कांचनला पुन्हा हॉस्पिटलला फोन करण्यास सांगितलं. आपल्याला काही वाईट बातमी ऐकायला मिळेल अशा कल्पनेनं तिने घाबरत हॉस्पिटलचा नंबर फिरवला आणि आपलं नाव सांगितलं. कांचनमालाबाई, तुमच्या वडिलांना आता मुळीच धोका नाही हे सांगायला मला आनंद होतोय, डॉक्टर शिरोडकर म्हणाले. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. ती गहिवरून म्हणाली, तुम्ही खरं सांगताय ना हे? होय, त्यांना अगदी वेळेवर हॉस्पिटलात आणल्यामुळे त्यांचे प्राण वाचले. आणखीन 5-10 मिनिटातच उशीर झाला असता तर घोटाळा झाला असता. आता तुम्ही त्यांना भेटण्यासाठी मात्र घाई करू नका. ते उद्या सकाळी चांगले शुद्धीवर येतील. आणखीन एका गृहस्थांनी आम्हाला फोन केला व त्यांनाही मी हेच सांगितलंय. तिनं मोठ्या आनंदानं रिसिव्हर खाली ठेवला आणि ती म्हणाली, झुंजारराव, माझ्या बाबांची प्रकृती सुधारत आहे व त्यांना आता धोका नाही. पण झुंजारराव, आता कमिशनर साहेब कुठे सापडतील? झुंजारनं तो लिफाफा खिशातून काढला आणि तो म्हणाला, कमिशनर साहेबांना त्रास देण्यापेक्षा मीच जर ते काम केलं तर काय होईल? बोलत असताना त्यानं तो लिफाफा उघडलाही होता. तिच्या वडिलांचं गुप्तपत्र त्यानं उघडलं. याचा तिला राग आला आणि ते पत्र हस्तगत करण्यासाठी ती पुढे आली आणि रागाने म्हणाली, ते पत्र मला द्या. थांब, तिला एका हातानं दूर करून झुंजार म्हणाला, तू मला परवानगी देणार नाहीस म्हणूनच मी अशा प्रकारे हे पत्र उघडलंय. जरा शांत बसशील तर मी खुलासा करतो. आता कसला खुलासा करणार? तिनं रागाने विचारलं. तुम्ही त्या रामनाथ सारखेच दुष्ट आहात. तुम्ही मला फसवलं. मी पोलिसांना बोलवते.
झुंजारनं तिला मुद्दामून बोलू दिलं होतं. त्याच्या अपेक्षेप्रमाणे नंतर ती रडू लागली. विजयनं तिला हात धरून खाली कोचावर बसवलं. कांचनमाले, तुझ्या वडिलांना तुरुंगात जावे लागू नये म्हणून मी हे पत्र उघडले आहे, झुंजार शांतपणे म्हणाला. एका महान बदमाशानं त्यांना पेचात पकडून आपलं खेळणं बनवलं आणि त्यांना काही गुन्हा करण्यास भाग पाडले आहे. माझ्या बाबांच्या हातून काही गुन्हा घडणं शक्य नाही. कांचन, अशी चिडू नकोस, शांतपणे विचार कर, झुंजार म्हणाला. जर त्यांच्या हातून काही गुन्हा घडला नसता तर त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता का? वेडे, हा त्यांचा कबुली जबाब आहे. आपल्या मृत्यूनंतर तो पोलिसांच्या हाती पडावा अशी त्यांची इच्छा होती. पण आता तर ते जिवंत आहेत. तू हे पत्र कमिशनर साहेबांना देऊन स्वतःच्या हातानं त्यांना तुरुंगात अडकवणार होतीस काय? साफ खोटं आहे. तुझ्या वडिलांवर तुझा भलताच विश्वास दिसतो, झुंजार म्हणाला. हा कबुली जबाब कमिशनरांच्या हाती पडला तर लागलीच त्यांना अटक करण्यात येईल हे विसरू नकोस. तू भैरवनाथ हे नाव कधी ऐकलंयस का? मी बाबांच्या तोंडून हे नाव अनेकदा ऐकलंय. भैरवनाथ नवकोट नारायण आहेत. होय, तो माणूस खूप श्रीमंत आहे. जगातील अत्यंत शक्तिमान माणसांपैकी तो एक आहे. दुनियेतील प्रत्येक देशाबरोबर त्याचे व्यापारी संबंध आहेत. पण हे जरी खरं असलं तरी तो माणूस जगातील सर्वश्रेष्ठ बदमाशही आहे. तुझ्या वडिलांना त्यांना फसवलंय. त्याच्या हस्तकांनी हा कबुली जबाब मिळवण्यासाठी किती धडपड केली हे तू विसरलीस की काय? कांचनमालेला त्याचं ते बोलणं पटलं नाही. ती म्हणाली, एका चांगल्या माणसाबद्दल तुम्ही भलतेच सांगताय. लिफाफा पळवण्याचं काम रामनाथ करत होता आणि तो बदमाशच आहे. पण मूर्ख कांचन, तो रामनाथ त्या भैरवनाथचा हस्तक आहे. तुला खोटं वाटत असेल तर हा वडिलांचा कबुली जबाब तू प्रथम वाचून पहा. झुंजारनं ते पत्र तिच्या अंगावर भिरकावलं. तिनं ते उचललं आणि थोडा वेळ घुटमळून वाचायला सुरुवात केली. हळूहळू तिच्या चर्येवरील अविश्वासाच्या छटा नाहीशा होत गेल्या आणि त्याऐवजी आश्चर्य आणि भीतीच्या छटा चमकल्या. तिनं जेव्हा ते पत्र संपवलं तेव्हा तिची छाती जोरात वर खाली होत होते. अरे देवा, दोन्ही हातांनी ती आपलं तोंड झाकून म्हणाली. माधवरावांनी आपला कबुली जबाब स्पष्ट शब्दात लिहिला होता. 15 वर्षापूर्वी माधवराव एका सरकारी ऑफिसात सामान्य कारकुनाची नोकरी करीत असताना बायकोच्या आजारपणामुळे कर्जबाजारी झाले होते आणि त्यावेळी त्यांच्या मित्रानं भैरवनाथ बरोबर त्यांची ओळख करून दिली होती. भैरवनाथनी त्यांना मदत केली होती, पण त्याचबरोबर चांगलं बांधूनही ठेवलं होतं. भैरवनाथने आपलं वजन खर्च करून त्यांना फार मोठ्या योग्यतेला चढवलं. त्यानंच त्यांना यावेळी इंग्रज सरकारकडून सर हा बहुमानाचा किताब मिळवून दिला. त्यांनी भरपूर संपत्ती मिळवली, पण भैरवनाथच्या इच्छेविरुद्ध काही करण्यास ते असमर्थ होते.
जागतिक युद्धाच्या काळात बंगालमध्ये भीषण दुष्काळ पडला. त्याच्या बुडाशी भैरवनाथचा स्वार्थ होता. स्वतःची थैली भरण्यासाठी त्यानं लक्षावधी माणसांना अन्ना वाचून तडफडत मारले होते. भैरवनाथ हा हिंदुस्थानातील काळाबाजारी व्यापाऱ्यांचा अनभिषिक्त सम्राट होता. माधवराव प्रामाणिक होते. त्यांना इच्छेविरुद्ध भैरवनाथच्या सूचना अंमलात आणाव्या लागत होत्या. त्यांना ते असह्य झाले तेव्हा त्यांनी भैरवनाथ विरुद्ध बंड पुकारले. सर्व शक्तिमान भैरवनाथला न्यायासनासमोर खेचणे अशक्य असल्यामुळे आत्महत्या करून पोलिसांना सर्व गोष्टी कळवाव्यात असा त्यांनी निर्णय घेतला होता. पण झुंजारराव, माझ्या बाबांचा काही अपराध नव्हता, ती काकुळतेने म्हणाली. मला ते मान्य आहे. त्या बिचाऱ्यांनी भैरवनाथसारख्या माणसाच्या कचाट्यातून सुटण्यासाठी मृत्यूची वाट धरली होती. मला जर थोडासा उशीर झाला असता तर ते यावेळी जिवंत नसते. हे अगदी खरं आहे. पण बाबांना या संकटातून सोडवण्याचा काहीच मार्ग नाही की काय? मी तुम्हाला भलते सलते बोलले त्यामुळे मी दोघांची क्षमा मागते. जे काही घडलं याबद्दल तुला आम्ही दोष देत नाही. हा कबुली जबाब जर पोलिसांच्या हाती पडला असता त्यांची हॉस्पिटलातून परस्पर तुरुंगात रवानगी झाली असती हे तर तुझ्या लक्षात आलं असणार. पण या कबुली जबाबामुळे भैरवनाथचं काही नुकसान होणार नाही. तो फार बडा माणूस आहे. एवढ्या कबुली जबाबावरून पोलीस त्याच्या विरुद्ध काही हालचाल करणार नाहीत. मग आता करायचं काय? प्रथम हा कबुली जबाब जाळून टाकायचा. नंतर तुझ्या वडिलांना राजीनामा द्यावा लागेल आणि त्या भैरूची खोड मोडण्याचे काम माझ्यावर सोपवून कोणत्या तरी सुरक्षित ठिकाणी तुझ्यासह दडी मारावी लागेल. पण तुम्ही त्याची खोड कशी मोडणार? तिनं आश्चर्याने विचारलं. मी विजूच्या साहाय्यानं त्याची खोड मोडणार आहे. मग तुम्ही हे पत्र आत्ता जाळून टाका, ती घाईनं म्हणाली. झुंजारनं सिगरेट लायटरनं ते पत्र जाळलं तेव्हा विजया म्हणाली, तुम्ही ते पत्र जाळलं तरी तुमचा हेतू साध्य होणार नाही. हे पत्र पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असणार अशी भैरवनाथची कल्पना असेल आणि त्याच्याविरुद्ध साक्ष देण्यास माधवराव जिवंत आहेत हे त्याला समजलं असणार. झुंजार दचकला आणि म्हणाला, विजू, तुझं म्हणणं बरोबर आहे. माधवराव उद्यापर्यंत शुद्धीवर येणार नाहीत. हॉस्पिटलात फोन करून कोणालाही त्याची माहिती मिळवता येईल. पण अरे देवा, कांचन म्हणाली, आणखीन कोणीतरी बाबांबद्दल फोनवरून चौकशी करत होतं आणि आपण त्यालाही हीच माहिती दिली असं डॉक्टर मला म्हणाले होते. मला त्यावेळी त्यांच्या बोलण्याचं महत्त्व वाटलं नव्हतं. मूर्ख मुली, तू मला आधी हे सांगायला हवं होतंस, झुंजार रागाने म्हणाला. तो धावतच घराबाहेर पडून विजयाच्या छोट्या कारमध्ये बसला आणि त्यानं ती वेगानं चालवायला सुरुवात केली. इतकी साधी गोष्ट आपल्या लक्षात येऊ नये म्हणून तो स्वतःवर रागावला होता. माधवराव जिवंत आहेत हे समजल्यानंतर भैरवनाथ त्यांना बेशुद्धावस्थेतही हॉस्पिटलात राहू देणार नव्हता. 5 मिनिटाच्या आत झुंजार हॉस्पिटलजवळ पोहोचला आणि दुरूनच त्याला तिथल्या दारासमोर उभी असलेली ॲम्ब्युलन्स दिसली. केवळ योगायोगाने तो योग्य वेळी पोहोचला होता. पण तसले योगायोग झुंजारच्या आयुष्यात नेहमी घडत असत.
झुंजार मोटारीतून खाली उतरला त्यावेळी बेशुद्ध माधवरावांना स्ट्रेचरवर घालून बाहेर आणण्यात येत होते. झुंजार जवळ जाईपर्यंत त्यांनी तो स्ट्रेचर ॲम्ब्युलन्समध्ये चढवलाही होता. माधवरावांना कुठे बाहेर नेताय वाटतं? झुंजारनं विचारलं. तसं म्हटलं तर आजची हवा जरा गरमच आहे. साहेब, चेष्टा करू नका, त्या दोघातील एक संभावितपणे म्हणाला. माधवरावांना त्यांच्या या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एका खाजगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येत आहे. खरं की काय? माझी कल्पना होती की तुम्ही त्यांना पळवत आहात, झुंजार म्हणाला. त्या दोघांचे हात आपल्या खिशाकडे गेले. झुंजारनं त्याच क्षणी दोघांच्याही जबड्यावर एक एक असा ठोसा लगावला की त्यांचे दात हवेत उडाले आणि त्यांचे चेहरे नादुरुस्त होऊन ते खाली कोसळले. झुंजारचा तो अद्भुत पराक्रम पाहण्यास तेथे फक्त ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर तेवढा हजर होता. त्यानं आपल्या खिशातील पिस्तूल बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण झुंजारनं झाडलेली गोळी त्याच्या खांद्यात घुसून हातातील पिस्तूल जमिनीवर पडले होते. आपण पिस्तुलाचा उपयोग केला याबद्दल झुंजारला पश्चाताप झाला. पिस्तुलाच्या आवाजामुळे आणि ड्रायव्हरच्या किंचाळण्यामुळे आता आजूबाजूचे लोक धावत येणार होते. क्षणात त्यानं ते स्ट्रेचर बाहेर ओढले. माधवरावांना अलगद उचलून आपल्या पोटाशी धरले आणि तो आपल्या कारकडे धावला. त्यानं माधवरावांना मोटारीत ठेवले तोच त्याला आनंदराव दिसले. आनंदराव तिथे काही योगायोगाने आले नव्हते. झुंजार बरोबरची मुलाखत समाधानकारक न झाल्यामुळे झोपायला जाण्यापूर्वी हॉस्पिटलला एकदा भेट द्यावी असं त्यांनी ठरवलं होतं. त्यांनी तो प्रकार बघितला आणि ते ओरडून म्हणाले, अरे थांब थांब झुंजार, तू काय चालवलंयस काय हे? मी पुन्हा माधवरावांचे प्राण वाचवत आहे. त्यानं कार त्यांच्या पुढ्यातून नेताना ओरडून सांगितलं. तो हसला होता तरी त्याला आता चिंता वाटत होती. आनंदराव त्याचा पाठलाग करणार होते आणि त्यानं काहीच योजना आखली नव्हती. आपली मेहनत फुकट जाईल अशी त्याला भीती वाटू लागली होती. पण त्याला आपल्या बरोबरीने आणखीन एक कार धावत आहे असं दिसलं. झुंजार प्रथम दचकला, पण नंतर त्याला आनंद झाला. ती दुसरी कार विजया चालवत होती. शाबास विजू, जोडी दरेण असावी तर अशी, तो आपल्या मोटारीचा वेग थोडा कमी करत म्हणाला. माझे बाबा सुखरूप आहेत ना? विजयाच्या शेजारी बसलेल्या कांचननं विचारलं. होय, तो कार थांबवत आणि विजयलाही तसं करायला सुचवत म्हणाला. त्या दोन्ही कार उभ्या राहताच त्यानं पुन्हा माधवरावांना उचलून विजयच्या मोटारीत ठेवले आणि तो म्हणाला, विजू, तू या दोघांचं पार्सल कुठेतरी सुरक्षित ठिकाणी पोहोचव. आनंदराव माझा पाठलाग करत आहेत. तुझ्या जुन्या कारकडे बोधा त्यांचं लक्ष जाणार नाही. विजयला आणखीन काही सांगण्याची गरज नव्हती. झुंजारची कार वरळीकडे वळली, विजया माटुंग्याकडे निघाली. झुंजारनं समाधानाचा सुस्कारा सोडला. आता माधवरावांना भीती नव्हती आणि तो भैरवनाथचा समाचार घ्यायला मोकळा झाला होता.